श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे, भाग क्रमांक बावन्न. महाराज, तुम्हाला काहीतरी द्यावेसे वाटते, काय देऊ? कोणालाही त्याच्याकडे जे नसेल ते दिले तर त्याला खरा आनंद होईल, नाही का? मी करता आहे ही भावना माझ्याकडे नाही, तेव्हा तुम्ही तुमची मी करता ही भावना मला देऊन टाकावी, त्याने मला आनंद होईल व तुमचेही कल्याण होईल. गोंदवल्याचे महत्त्व काय? ज्याप्रमाणे एखादा बाप बँकेत पैसे ठेवतो आणि त्याचे व्याज आपल्या मुलाला आपल्या पश्चात मिळण्याची व्यवस्था करतो, त्याचप्रमाणे ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्यांना निदान अंतकाळी तरी सद्बुद्धीचे व्याज मिळण्यासाठी भरपूर भांडवल मी गोंदवल्याला ठेवले आहे. मनुष्य कितीही भ्रष्ट बुद्धीचा झाला तरी गोंदवल्याला आला की त्याच्या बुद्धीमध्ये पालट झालाच पाहिजे. निदान अंतकाळी तरी तो तिथे येऊन चांगला होऊन मरेल. गोंदवल्याचे महत्त्व कशात असेल तर नामाच्या प्रेमात आहे. गोंदवल्यास पैशाचे उत्पन्न नाही, परंतु तिथे नामाचे पीक भरघोस आहे. गोंदवल्याच्या रामाचे एकदा तरी दर्शन घ्या असे आपण म्हणता, याचे कारण काय? ह्या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्यापुढे उभे राहिले म्हणजे आपल्या अवगुणांची तो जाणीव करून देतो. हेच काम विशेष महत्त्वाचे आहे. दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्यासाठी रामाची प्रार्थना करून त्याला शरण जाईल. शरणागतावर कृपा करणे हे रामाचे ब्रीदच असल्यामुळे तो त्याला त्यातून सोडविलच आणि त्याचे काम होऊन जाईल. माझ्या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की जी ऐहिक गोष्ट तुम्ही त्याच्याकडे मागता ती तो तुम्हाला देणारच नाही असे मी म्हणत नाही. तुमचे प्रारब्ध अनुकूल असल्यास तो ती देईलच, पण तुम्ही त्याचे दर्शन घेतल्याने ऐहिक गोष्टी मागण्याची तुमची इच्छाच तो नाहीशी करील, ही खरी किमया आहे. गोंदवल्याच्या रामासारखे जाज्वल्य स्थान सापडणे कठीण आहे, परंतु ज्याप्रमाणे मुलाला आपल्या बोलण्याचा अर्थ कळत नाही त्याचप्रमाणे आपण साधनात न राहिल्यामुळे आपल्याला रामाचे महत्त्व कळत नाही. लहान मुलाला जशी आई, मोठ्या मुलाला जसा बाप, बाईला जसा प्रेमळ नवरा, मुनिमाला जसा विश्वासू मित्र, तसा रामराया प्रत्येकाला वाटला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने गोंदवल्यास यावे. महाराज, गोंदवल्याच्या आसपास मुगाचे पीक फार येते असे का? बरोबर आहे. येथे येणाऱ्याने मूग गिळून गप्प बसायला शिकावे म्हणून गप्प बसल्याने राग आवरला जातो आणि नामाला जोर येतो. महाराज, आपल्या अंगी इतके गुण आहेत की त्यापैकी कोणत्या गुणांचा अभ्यास करावा असा संभ्रम होतो.
छान प्रश्न विचारलास. व्यवहारामध्ये सज्जन म्हणून घेण्यासाठी दैवी गुणांचा अभ्यास करणे योग्य आहे, पण परमार्थामध्ये शरणागती हा सर्व गुणांचा राजा आहे. शरणागतीला दोन अंगे आहेत. आतील अंग नामस्मरण आणि रामकर्ता यांचे बनलेले असते. बाहेरील अंग जनप्रियत्वाचे बनलेले असते. बाहेरून मी कधी कोणाचे अंतःकरण दुखावले नाही, कारण कोणाचे अंतःकरण दुखावणे म्हणजे हृदयस्थ भगवंताला दुखावणे होय. आणि आतमध्ये मी नामाची तळमळ सांभाळली. श्वास कोंडला म्हणजे जीव कासावीस होतो, तसे जरा नाम इकडे तिकडे झाले तर माझा जीव कासावीस होई. नाम सुटले असते तर मी मेलोच असतो. मी तुकामाईंना पूर्ण शरण गेलो, माझा मी उरलो नाही. त्यांना शरण जाईल त्याचे काम हमखास होईल. तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो असे आपण आश्वासन आहे, असे आपले आश्वासन आहे. आपले कर्तेपण आम्ही कसे ओळखावे? प्रपंचामध्ये सुखाचे वा दुःखाचे प्रसंग येणारच. दोन्ही प्रसंगामध्ये नाम चालू राहणे, राम करता हे अनुसंधान टिकणे ही खरी माझ्याजवळ असण्याची खूण आहे. पण याशिवाय प्रसंगामध्ये ज्या माणसाची जरूर आहे तो अचानक येणे, न मागता पैशाची व्यवस्था होणे आणि प्रसंगातून सुरक्षितपणे पार पडणे या माझ्या असण्याच्या प्रापंचिक खुणा आहेत. व्यवहारात पाहिले की आढळते की कुणाला एखादा प्रश्न विचारला की विचार करून बरोबर उत्तर द्यायला काही अवधी लागतो. पण आपणास कोणीही कोणत्याही विषयावर प्रश्न विचारला तरी आपण ताबडतोब अगदी तर्कशुद्ध उत्तर देऊ शकता. हे कसे शक्य आहे? उत्तर, मी सांगितले तर विश्वास बसेल का? तुमच्या मनात काय आहे हे तुम्हाला कळत नाही इतके मला कळते. मी बोलतो कसा, माझे ज्ञान कोठून येते हे देहबुद्धीत राहणाऱ्यांना कळणे कठीण आहे. मला भेटायला येणाऱ्या मनुष्याच्या मनात काय येते ते सर्व मला समजते, पण व्यवहाराच्या उलट चमत्काराचा प्रकार दाखवणे बरे नाही म्हणून ते मी कधी प्रकट करीत नाही. मी तुम्हा सर्वांच्या कानाने ऐकतो. एखादा प्रश्न मला विचारावा असे ज्यावेळी तुमच्या मनात येते त्याचवेळी तो प्रश्न मला समजलेला असतो व मी त्यावर विचार करीत असतो. प्रत्यक्षात तुम्ही मला तो प्रश्न विचारता त्यावेळी अर्थातच माझ्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर तयार झालेले असते. समजले ना? महाराज, सर्व ठिकाणी जर राम आहे तर आमच्यामध्ये पण तुम्हाला राम दिसतो का? उत्तर, ईश्वराला साक्ष ठेवून मी असे सांगतो की माझ्यापाशी अनुग्रह घेणाऱ्यांमध्ये देखील मी राम पाहूनच वागलो. जर सर्व ठिकाणी राम भरला आहे तर शिष्यांमध्ये तेवढा तो नाही काय? शिष्य माझ्यापेक्षा लहान आहे, हीन आहे, दीन आहे, अडाणी आहे हे पूर्ण जाणून सुद्धा मी त्याला रामरूप पाहतो. माझ्या गुरूंनी मला जग रामरूप बघायला सांगितले, ते तसे मी बघितले आणि मला समाधान झाले. तुम्ही सगळे मला रामरूप दिसता.
महाराज, तुम्ही नेहमी माझे होऊन राहा म्हणता, याचा भावार्थ काय? उत्तर, मी म्हणजे भगवंत, त्याचे होणे म्हणजे त्याला शरण जाणे म्हणजे मनाने त्यास अर्पण होणे. अर्पण होणे म्हणजे त्याच्या इच्छेमध्ये आपली इच्छा मिसळून टाकणे. इच्छा मिसळणे म्हणजे आपल्या जीवनाचे ते सूत्रधार आहेत असे मानणे. त्यासाठी त्यांना आवडते तसे वागावे. प्रपंचात आपले कर्तव्य करावे व नामस्मरण करावे हे त्यांना आवडते. प्रश्न, श्रीकृष्णांनी जाताना अगदी शेवटी काय सांगितले असेल? उत्तर, आई शपथ सांगतो, श्रीकृष्ण म्हणाले, भगवंताच्या नामाशिवाय तुम्हाला खरे समाधान मिळणार नाही. आपण नेहमी आमच्या कल्याणाचेच सांगता, ऐकाना ऐकताना ते अति गोड वाटते, पण सर्वच लक्षात राहत नाही. तेव्हा आपण सांगता त्यापैकी आम्ही कायमचे असे काय लक्षात ठेवावे? उत्तर, कर्तव्याची असावी जागृती, त्यात ठेवावी भगवंताची स्मृती, तेथेच होईल समाधानाची प्राप्ती. भगवंतांनी गीतेमध्ये असे कुठेतरी म्हटले आहे की हे माझे निश्चित मत आहे, तसेच हे माझे निश्चित मत आहे. प्रश्न, तुम्हाला कशात समाधान मिळते? तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला समाधान वाटते. मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे हे बघितले की मला खरोखरच समाधान वाटते. महाराज, तुम्ही कधी दुःखी होता का? उत्तर, प्रारब्धाच्या गतीने देहाली देहाला जी सुखदुःखे भोगावी लागतात त्यामध्ये आपण असल्यासारखे दिसावे पण खरे मात्र नसावे. वकील जसा अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असे समजून कोर्टामध्ये भांडतो, पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचे सुखदुःख मानित नाही. वरून मात्र अशिलाजवळ दुःख दाखवतो. अगदी असाच व्यवहार मी करतो. व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकात वावरायचे असेल तर बाहेरून त्यांच्यासारखे वागणे जरूर आहे. तुमचे दुःख पाहून मला दुःख होते, पण तुमचे दुःख जसे खरे नसते, वरवरचे असते. कारण ज्याला खरे दुःख झाले तो जगणारच नाही, तसे माझे दुःखही वरवरचे असते. मला सुख दुःख दोन्ही नाहीत, पण तुम्ही दुःखी झालात तर मला दुःख होते. तेव्हा तुम्ही मनाला दुःखच होऊ देऊ नये असे वागा व यासाठीच भगवंताच्या नामाला सोडू नका. महाराज, तुमच्यातही एखादा दोष आहे का? असेल तर कोणता? उत्तर, व्यवहारदृष्ट्या माझ्यामध्ये एकच दोष आहे व तो म्हणजे मला कुणाचे दुःख पाहवत नाही. प्रश्न, तुम्हाला काय आवडते? मला आवडते ती एक लंगोटी घालावी, मारुतीच्या देवळात राहावे, भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावे. हे करायला कोण तयार आहे? पुष्कळ मंडळी यावीत, आलेल्याला खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे. या तीन गोष्टी मला फार आवडतात. माझे सगळे जगाच्या उलट आहे. लोकांना विद्वान आवडतो तर मला अडाणी आवडतो. लोकांना श्रीमंत आवडतो तर मला गरीब आवडतो. तरी मला प्रपंचात कधी दैन्यपणा आवडत नाही.
विद्वान लोकांबद्दल मला आदर आहे, पण प्रेम नाही. त्यांच्या ठिकाणी असणाऱ्या सरस्वतीबद्दल मला आदर आहे. श्रीमंतांच्याबद्दल मला तिटकारा आहे, कारण पैशाच्या आधारावर ते भगवंताला विसरतात. मला विद्वानांपेक्षा अडाणी आवडतो, तसेच मला शहरात राहण्यापेक्षा खेड्यात राहणे आवडते. मला काय आवडते ते मी सांगितले. हा एकेकाचा स्वभाव असतो. सगळ्या साधूंना असेच आवडेल असे नाही. लहान मुले आणि पेन्शन घेतलेली माणसे मला आवडतात, कारण ती मोकळी असतात, त्यांना बंधन नाही. खूप खावे, खेळावे आणि खूप नाम घ्यावे हे मला आवडते. महाराज, तुम्ही देव पाहिला आहे का? आम्हालाही तो पाहायला मिळेल का? मी देव पाहिला आहे, पण ज्या डोळ्यांनी देव पाहायचा असतो ते डोळे हे नव्हेत, ते ज्ञानचक्षू असतात आणि भगवंताचे नाम सतत घेत गेल्याने ते प्राप्त होतात. महाराज, तुमचे बोलणे ऐकायला बरे वाटते, पण त्याचा खरोखर काय परिणाम होतो? उत्तर, माझे बोलणे प्रत्येकाला कळते. ज्याची जेवढी तयारी असेल तेवढे त्याला कळेल, पण वाया कुठेच जात नाही. माझे बोलणे ऐकल्यानंतर पुन्हा तुम्ही ऐकायला येता याची तीन कारणे असू शकतील. एक, मला चांगले सांगता आले नसेल. दुसरे, तुम्हाला ते समजले नसेल किंवा तिसरे, सांगितलेले तुम्ही विसरला असाल. ज्याला परमार्थ बुद्धी नसेल त्याच्यात माझ्या बोलण्याने ती जागृत होईल. जो साधनात आहे त्याला पुढचा मार्ग प्रकाश पावेल आणि ज्याला साधेल आणि ज्याला साधले आहे त्याचे ते स्थिर होईल. प्रश्न, महाराज, आपण सांगता ते सारे पटते, पण हातून होत नाही ते का? या प्रश्नाचे उत्तर तुम्हीच सांगा, कारण मला त्याचा अनुभव नाही. तुम्ही म्हणता की माझे म्हणणे तुम्हाला पटते, हेच खरे नाही. माझे म्हणणे तुम्हाला नुसते समजते, ते अर्थरूपाने तुमच्या अंतःकरणात शिरत नाही. त्यामुळे प्रपंचाच्या खरेपणाच्या तुमच्या श्रद्धेला धक्का लागत नाही. त्या श्रद्धेला धक्का लावण्यासाठी राम करता ही भावना अवश्य असते. तुम्हाला प्रपंच सोडवत नाही ना, तो सोडू नका, पण तो माझा म्हणून करा. मला स्वतःचा प्रपंच नीट करता आला नाही, पण दुसऱ्यांचा चांगला करता येतो. महाराज, आमचे भोग तुम्ही कमी कराल का? तुमचा भोग मी कमी करीत नाही. तो तुमच्या कर्माचा परिणाम असल्यामुळे तो कमी करणे हे पाप आहे. पण मनुष्य कशाही प्रसंगात असो, त्याचे दुःख त्याला विचारून मी त्याला खात्रीने समाधान देईनच देईल. माझ्या माणसाच्या प्रपंचाला मी मदत करणार नाही असे नाही, पण तो प्रपंच त्याच्या परमार्थाचा प्राण घेईल इतकी मदत मी करणार नाही. अशी मदत केली नाही तर तो थोडा रडेल, त्याची माझ्यावरची श्रद्धा थोडी कमी होईल, पण तो जगेल हे मात्र निश्चित. आणि जगल्यावर आज न उद्या तो नाम घेईल. रोगी मेल्यानंतर त्याला औषध देऊन काय उपयोग आहे?
महाराज, तुम्हाला गायींविषयी एवढे प्रेम का आहे? उत्तर, ही गरीब गाय साऱ्या विश्वाची प्रेमळ माय. सांज सकाळ सेवा कराल तर त्वरित उद्धरून जाल, असेपर्यंत ऐश्वर्य भोगाल. वेद व निरनिराळ्या शास्त्रात सांगितले आहे की गायीच्या अंतरात तेहतीस कोटी देव वस्ती करून आहेत. गायीच्या प्रत्येक रंध्रात ऋषींचे वास्तव्य आहे. गायीच्या पृष्ठभागी व उदर बाह्यभागी ब्रह्मा, विष्णू, महेश राहतात. तिच्या दोन्ही नेत्रात चंद्र व सूर्य यांची वस्ती आहे. अष्टदिक्पाल, भैरव, नवग्रह सारे सारे देव तिच्या उदरात राहतात. तिचे मूत्र, ज्याला आपण गोमूत्र म्हणतो, ते प्रत्यक्ष गंगाजलच आहेत. गंगाजलाचे पावित्र्य व औषधी गुण या गोमूत्रात आहेत. गोमूत्र नित्य सेवन करणारा निरोगी व ब्रह्मज्ञानी होतो. तिचे दूध प्रत्यक्ष अमृत आहे. दुधास गोरसही म्हटले जाते. आबालवृद्धास ते दूध उपयोगी पडते. तान्ही मुले बाळसेदार होतात, तरुणास शक्ती प्राप्त होते, तर वृद्धास जीवनदायी ठरते. धारोष्ण दुधाच्या घड्या डोळ्यावर ठेवल्यास डोळे उष्णतेच्या विकारापासून बचावतात. डोळे स्वच्छ व सतेज दिसतात. अंगास दूध लावून स्नान केल्यास त्वचा मृदू राहते व त्वचा विकार होत नाही. बुद्धी तीक्ष्ण व ताजी तरतरीत होते. अपस्मारासारखे रोग बरे होतात, भ्रम होऊच शकत नाही. क्षय, पंडुरोग, जीर्णज्वर, रक्तदोष यासारखे शरीरशत्रू गोदुग्ध पान करणाऱ्याजवळ फिरकूच शकत नाहीत. पित्ताचा त्रास होऊ लागला तर चटकन कपभर दूध घेतल्यास पित्त बसते. हृदयविकार होतच नाहीत. आता तुम्ही सांगा, आपल्याला सर्व दृष्टीने उपयोगी त्या मुक्या प्राण्यावर प्रेम जडणे साहजिकच नाही का? यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.